मित्रांनो, अपेक्षांनी थकलेली नाती ही नाती कधी ओझं नसतात, ती ओझं बनतात जेव्हा त्यात प्रेमापेक्षा अपेक्षा जास्त होतात. सुरुवातीला सगळं सोपं असतं, कोणी काही मागत नाही, कोणी काही सिद्ध करत नाही, फक्त एकमेकांसाठी असणं एवढंच मात्र पुरेसं वाटतं. पण हळूहळू मात्र नात्यात शब्द शिरतात. तू माझ्यासाठी हे करायला हवं होतंस, मी केलं, तू का नाही केलंस, तू बदललास. आणि इथूनच नात्याचा श्वास जड व्हायला लागतो. अपेक्षा वाईट नसतात, पण जेव्हा त्या बोलल्या जात नाहीत आणि गृहीत धरल्या जातात तेव्हा मात्र त्या नात्याला आतून थकवतात. अनेक नाती तुटत नाहीत, ती हळूहळू थकत जातात. एक दिवस असा येतो की बोलायचं असतं, पण शब्दच उरत नाहीत, कारण समोरच्याने समजून घ्यायला हवं होतं अशी अपेक्षा ठेवलेली असते आणि आपण मात्र आपल्या परीने प्रयत्न करत असतो. नात्यात थकवा येतो तो भांडणामुळे नाही, तर सतत काहीतरी पूर्ण न होण्यामुळे. मी तुझ्यासाठी वेळ दिला, तू दिलास का? मी तुझ्यासाठी थांबलो, तू थांबलास का? हे प्रश्न जेव्हा मनात साठत जातात ना, तेव्हाच प्रेम हळूच गप्प बसतं. काही लोक खूप देतात पण कधी सांगत नाहीत, आणि जेव्हा त्यांना तेवढंच परत मिळत नाही तेव्हा ते दुखावतात. दुखावलेली माणसं ओरडत नाहीत, ती शांत होतात आणि ती शांतताच नात्यासाठी सगळ्यात धोकादायक असते. अपेक्षांनी थकलेली नाती बाहेरून ठीक दिसतात, पण आतून मात्र रिकामी असतात. सोबत बसलेले दोन लोक, पण मनात अंतर. एकाच छताखाली, पण वेगवेगळ्या दुनियेत. कधी कधी आपल्याला वाटतं मी खूप काही केलं या नात्यासाठी, आणि समोरच्यालाही अगदी तेच वाटत असतं. मग चूक कोणाची? खरं तर चूक ही कोणाचीच नसते. चूक असते अपेक्षांना प्रेम समजण्याची. प्रेम म्हणजे समजून घेणं, माफ करणं, कधी कधी गप्प बसणं. पण अपेक्षा म्हणतात, माझ्यासाठी बदल, माझ्यासारखं वाग, माझ्या मनासारखं कर. आणि इथेच माणूस स्वतःला हरवायला लागतो. काही नाते टिकतात कारण तिथे हक्क असतो, पण काही नाते तुटतात कारण तिथे दबाव असतो. नातं टिकवायचं असेल तर समोरच्याला श्वास घ्यायला जागा द्यावी लागते, कारण सतत अपेक्षांचा भार कोणीही उचलू शकत नाही.
आज अनेक माणसं नात्यांमध्ये असूनही एकटी असतात, कारण त्यांचं अस्तित्व फक्त अपेक्षा पूर्ण करण्यापुरतंच मर्यादित झालंय. कधीतरी नात्याला हिशोबातून बाहेर काढा. आज कोणी काय केलं यापेक्षा आज कोण थांबलं हे महत्त्वाचं असतं. अपेक्षा कमी केल्या तर प्रेम वाढतं आणि प्रेम वाढलं तर नातं आपोआपच मजबूत होतं. कधी कधी नातं वाचवायचं असेल तर एकच वाक्य पुरेसं असतं, तू जे आहेस ना तेच मला पुरेसं आहे. अपेक्षांनी थकलेली नाती पुन्हा जिवंत होऊ शकतात, फक्त थोडी समजूत आणि थोडी मोकळीक मिळाली तर. कारण नातं जगवायचं असतं, जिंकायचं नाही. आणि ज्या दिवशी अपेक्षा कमी होतील त्या दिवशी नातं पुन्हा हसायला लागेल.